सगळ्यांना अस्सलाम वालेकुम, नमस्कार. दादा इथे आल्यात सपोर्टीला आणि नेहमी साथ देतात, त्यांचा पण धन्यवाद. तुम्ही सगळे आलात त्याबद्दल सगळ्यांचा धन्यवाद. आज मला एक विषय झालेला आहे, तर म्हटलं तुमच्याशी बोलायला पाहिजे, प्रेस म्हणून घेतलेला आहे. सगळ्यांना माहीत असेल, 2022ला मी एक विनयभंगाचा केस केलेला, जे माझ्याबरोबर झालेलं. त्याच्यानंतर काय झालं ते पण मी मध्ये एक त्याच्या 5-6 महिन्यांनी प्रेस घेतलेलं, ते तुम्हाला सांगितलेलं. पण त्याच्यानंतर सुद्धा खूप काय झालेलं आहे, तर म्हटलं आज तुम्हाला बोलायला पाहिजे. आणि आरोपी बिंदास फिरतायत, आरोपी असल्या तरी पण पोलीस स्टेशनला जातायत, सगळ्या जाग्यावर जातायत. पण 4 दिवस आधी मला कोर्टाची कॉपी मिळाली नावासकट, तर म्हटलं आज मी प्रेस घेऊन आपल्याशी बोलते. सगळ्यांना आठवण आहे, 2022 13 तारखेला हे घटना माझ्यावर झालेली त्या ब्रिजवर. त्याच्यानंतर तो केस झालेला. दुसऱ्याच दिवशी माझ्यावर ॲट्रॉसिटी झालेली. नेक्स्ट डे म्हणजे 13 तारखेच्या 12:30ला माझा हा केस झालेला. दुसऱ्या दिवशी 14 तारखेला संध्याकाळी माझ्यावर एक केस झालेली ॲट्रॉसिटीची. 2 घटनाला दाखवून, अर्धा व्हिडिओ दाखवून पोलिसांना जेव्हा माहीत पडलं, तेव्हा आम्ही जेव्हा पूर्ण व्हिडिओ दिला, पूर्ण खरं आलं, तर तो ॲट्रॉसिटी मुंब्र्याच्या लोकांना, ठाण्याच्या लोकांना, सगळ्यांनाच माहीत आहे. 14 दिवस आंदोलन झालं त्या ॲट्रॉसिटीसाठी. मला अरेस्ट करा, अरेस्ट करा. माझी खूप बदनामी केली. म्हणजे बदनामी अशी केली का जाग्या जाग्यावर असे काही मौलानांना घेऊन बॅनर लावले गेले सगळ्या जागेवर मुंब्र्याला. न्यूजपेपरमध्ये, सोशल मीडियामध्ये असं चालवलं गेलं का ॲट्रॉसिटीच्या आरोपीला अरेस्ट करत नाही पोलीस, अरेस्ट करत नाही पोलीस, असे स्क्रीन लावले गेले. माझ्याबद्दल चुकीचे व्हिडिओ बनवून बनवून, व्हिडिओ काही चुकीचे फोटोज वगैरे लावून. त्याच्यानंतर सुद्धा काय झालं नाही. तर त्याच्या नेक्स्ट डे म्हणजे डिसेंबर 22 तारखेला रात्री 1:30 वाजता मला काय एक व्हिडिओ येत आहेत. मी जास्त लांब नाही करता थोडक्यातच बोलते. रात्री 1:30 वाजता माझ्याकडे काही व्हिडिओ येत आहेत. काही मुली अशा सोशल व्हॉट्सअपवर, फेसबुकवर अशा मुलींच्या व्हिडिओ टाकलेले आहेत. त्याच्यात दाखवलेलं काय मी त्या मुलींना चुकीच्या कामाला कुठल्या हॉटेलमध्ये वगैरे पाठवले, असं करून दुसऱ्या दिवशी माझ्यावर पिटा पॉस्कोचा गुन्हा दाखल झाला. रात्री 1:30 वाजता व्हिडिओ येतात. मी सिनियर PIंना फोन करते रात्री. सिनियर PI बोलतात मला, आपण सकाळी बघूया. सकाळी बघताच परत फोन येतो मला सिनियर PIंचा. कडलक साहेब होते तेव्हा, तत्कालमध्ये आलेले तेव्हा तिथे होते सिनियर PI. ते मला बोलतात आम्ही बघूया म्हणून. आणि त्याच दिवशी संध्याकाळी जेव्हा मी CP साहेबांकडे होते, पत्र घेऊन गेलेले रात्री, असा असा व्हिडिओ आलेला आहे साहेब, बघा काय आहे नक्की. तेव्हा मला कळतं तिथेच का माझ्यावर ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झालेला आहे. त्याच्यानंतर सगळे पोलिसांनी चौकशी केली, चौकशी चालूच होते. त्याच्यामध्ये ते लोक हायकोर्टला जातात का बाबा मला अरेस्ट करत नाही म्हणून. हायकोर्टला गेल्यावर विषय आला DCP zone 1कडे, गणेश गावडे साहेबांकडे. तेव्हा सगळं आम्हाला पण माहीत पडलं आणि पोलिसांना पण माहीत पडलं का बाबा कसे कसे काय काय झालेलं, कसं कट रचलं गेलेलं. तर कट रचणारे सगळे समोर आले, कोणी पैसा लावलेला. हायकोर्टातच सगळं समोर आलं का बाबा त्या मुली खोट्या होत्या, ज्यांनी नकाबच्या मागे बाईट दिलेली का मैंने उनको, मी त्यांना चुकीचं सगळं कामाला लावलं वगैरे म्हणून. तर हायकोर्टात सगळ्या समोर आल्या. जेव्हा बी समरी झाली तेव्हा मला सगळं ओपन माहीत पडलं का बाबा त्या मुलींना कोणी कोणी कसं कसं त्या मुलींना पुढे आणलेलं, कसं त्या मुलींना समजवलेलं, कशा त्या मुलींना या पद्धतीने बाईट द्यायला लावलेली. अजून त्या ॲट्रॉसिटी पिटा अजून पॉस्को ॲट्रॉसिटीचे माझ्या गुन्हा दाखल झाले, ॲट्रॉसिटीचं पण गुन्हा बी समरी गेलेली आहे, पिटा पॉस्कोची बी समरी झालेली आहे. त्याच्यानंतर सगळं काय समोर आलं काय सगळे चुकीचे होते, मुलींना कसे पैसे दिले गेले, कसं काय झालं, किती मुली म्हणजे किती लोकांना, किती सरकारी वस्तूंना या सरकारी यंत्रणांना यूज केलं. पहिले तर पोलीस, त्यानंतर court, Thane court, special court, त्याच्यानंतर सिव्हिल हॉस्पिटल, त्यानंतर शिवाजी हॉस्पिटल, या सगळ्यानंतर हायकोर्ट, त्याच्यानंतर बी समरी झाली.
सोपं बोलते पण तेवढंच डिफिकल्ट होतं मला त्या टायमाला फेस करण्याचं. सगळ्या चॅनलवर येऊन येऊन पिटा पॉस्कोची आरोपी, पिटा पॉस्कोची आरोपी, पूर्ण महाराष्ट्र, तुम्ही आता पण गुगल काढलं तर माझं नाव येईल अशा प्रचार करत फिरलेले कट रचणारे माणूस. बी समरी झाल्याच्या नंतर आम्हाला कळलं का ह्याच्यात कोण कोण आहे, कसं काय केलं, कसं ते पूर्ण प्लॅन केलं गेले. हे फोटो आहेत बड्डे मनवताना. ही रौनक आहे जी मेन आरोपी जी जिम चालवते, हिनी जिम चालवत असताना तिच्याकडे त्या मुली येतात का मुली तिने आणलेले, तिचं नाव आलं. त्याच्यानंतर NGO चालवणारी मधली ही जिम चालवणारी NGO चालवणारी बाई, त्याच्यानंतर अजून तिसरी बाई, हे मला हमला माझ्यावर केलेलं त्यांनी एक प्रोग्राम घेतलेला मी, तेव्हा हमला करणाऱ्या सगळ्या बाई, काही अजून लोक जे आधीपासून प्लॅन करत होते माझ्यावर, स्वतः कट रचणारे माणूस फिरून फिरून कैसा करने का, क्या करने का, तुम लोग कैसा डरते हो, हे सगळे ऑडिओ सुद्धा आमच्याकडे, व्हिडिओ सुद्धा आमच्याकडे आहे. हा तो प्रोग्राम होता जेव्हा बी समरी झाली. बी समरी झाल्याच्या नंतर नक्कीच माझ्यावर जे चुकीचे आणि खोटे आरोप लावलेले ते तर झालं, पण त्याच्यानंतर ज्यांनी केलेलं आहे सगळं चुकीचं, ज्यांनी सगळं कट रचलेलं, खूप फॉलो घेऊन त्यांचं पण तेवढाच प्रेशर लावून होते क्या कुछ बातें सामने नहीं आनी चाहिए. पण आता त्यांच्यावर आज प्रेस घेण्याचं मेन मुद्दा तेच आहे. बी समरी झाली, नक्कीच एका महिलाला मी काही केलं नव्हतं. सगळं 354च्या नंतर मला घाबरवण्याकरता, मला प्रेशर आणण्याकरता माझ्या मुलीचं पण नाव एका FIRमध्ये घेतले, पोलीस स्टेशनमध्ये उभं राहून मिसेस आव्हाडांनी घेतले का ही आरोपी, हिची मुलगी आरोपी. पण विसंबरी झाल्याच्या नंतर समोरच्यावर पण FIR होण्याचं तेवढंच गरजेचं होतं, कारण त्यांनी सगळं केलेलं आहे. तर गेल्या जून 15 तारखेला FIR झाले सगळ्यांवर. जून 15 तारखेला झाल्याच्या नंतर कोर्टात विषय गेलेला आहे, स्पेशल कोर्टात चाललेला आहे. सगळ्यांवर 22 लोक, 20 ते 22 लोक ह्याच्यात आहेत. अजून पण लोक आहेत, कारण ॲट्रॉसिटीच्या टायमाला काही लोक होते, पिटा पोस्कोच्या टायमाला काही लोक होते. तर लिस्ट मोठी आहे, पण आता 22 लोकांवर गुन्हा दाखल झालेला आहे. गुन्ह्यामध्ये मी तुम्हाला ही कॉपी देणारच आहे. गुन्ह्यामध्ये नावं ज्यांची आहे, पहिले आहेत कट रचणारे. 354च्या नंतर मला जेवढं घाबरवण्याचं होतं तेवढं घाबरवलं. मुलीवर पण हमला केला, बॅनर लावले, व्हिडिओ चालवलं. माझ्यावर एक एक क्षण, म्हणजे मी कुठे पण जायची, मी गाडीत बसायची तरी पण ट्विटरवर लगेच मेसेज असायचं, आरोपी इथे बसली आहे. गीता कुराण घेऊन व्हिडिओ चालवलेलं, काय आरोपी फिरते, पिटा पोस्कोची आरोपी फिरते, तिला पोलीस अरेस्ट करत नाही, मी पागल झालेलो आहोत, मी माझे कार्यकर्ते कायदा हातात घेणार, असे बरेच म्हणजे एक एक वेळ माझ्यावर लक्ष ठेवून बसलेले असे कट रचणारे जितेंद्र सतीश आव्हाड, त्याच्यानंतर रौनक आझम शेख, शबाना शेख, शाइस्ता कुरेशी. मुलगी आहे, ज्या टायमाला तिला पिटा पॉस्कोसाठी यूज केलेली तेव्हा ती मायनर होती, तर तिची आई आज अरेस्ट आहे आणि ती जेलमध्ये आहे. पण तिचं नाव दोनदा बदलला गेला आहे. जोया नावानी FIRमध्ये तिला आणलेली, अलिना उर्फ जोया असं तिचं आधार कार्ड बनवलेलं हायकोर्टात सबमिट करताना, पण तिचं खरं नाव वेगळं आहे. तशी ती शिवा जगताप, परवीन पवार, बंटी नाईक, रेहाना शेख, जी सिव्हिल हॉस्पिटलमध्ये एका मुलीला नेलेलं मेडिकलसाठी, जेव्हा त्या मुलीला माहीत पडलं का पोलिसांनी माझं फोटो काढलेला आहे, तेव्हा त्या मुलीनी जबाब दिलेला आहे का बाबा मी नाही आहे ती, मला असं अशा लोकांनी एक पोलीस एक वकील अंकल है, ते सगळं बी समरीमध्ये आहे. तिने सगळ्यांची ओळख दाखवली, अजून तिने जबाब दिलेला आहे, ते बी समरीमध्ये मेन्शन आहे. तशी ती रोशनी खान त्या मुलीचं नाव आहे, तिने उत्तर दिले. ॲडव्होकेट उतरकर, उतेकर आहे ना, उतेकर, रेहाना शेख, रोशनी असे 22 नावं आहेत. आज आरोपी कट रचणारे आव्हाड बिंदास फिरतायत. नक्कीच मला विश्वास आहे ठाणे पोलीसवर, त्यांनी मला या जे कट रचलेलं, ज्या हायकोर्टसमोर सगळा विषय गेला, त्यांनी सगळं आणलेलं समोर हायकोर्टच्या समोर. पण आता एवढंच आहे, जे आरोपी फिरतायत त्यांना लवकरात लवकर त्यांनी अरेस्ट करावं. आणि जे या हिशोबाने त्यांनी कट रचलेलं आणि जे माझ्यावर आरोप लावलेले, आज त्यांच्यावर सुद्धा पॉस्को लागलेला आहे. म्हणजे महिला एका नेत्यावर ॲट्रॉसिटी, जे गुन्हा त्यांनी केलेलं, जे मला तुम्ही सगळ्यांनी बघितलं असेल, हात मला इथून पकडून त्यांनी पुरुषांमध्ये ढकलून दिलेलं, ते न्याय मागण्यासाठी एक महिला जेव्हा कंप्लेंट करते, FIR करते, त्याच्यानंतर कुठल्या पद्धतीने तो कट रचला गेला, जसं मी आपल्याला सांगितले, एवढंच आहे. नक्कीच विश्वास आहे सगळ्यांवर, मला ह्याच्यात पण न्याय मिळेल. धन्यवाद.
एक ह्याच्यानंतरचं पण तिसरा प्लान होता, ते सुद्धा पेपर मी तुम्हाला देईन. 420चा एक अजून तयारी होती, म्हणजे ॲट्रॉसिटी झाली, पीटा पॉस्को झाला, त्याच्यानंतरचा तो चौथा तयारी, तिसरी तयारी होती का मी काही लोकांना म्हाडामध्ये घर देते म्हणून त्यांच्याकडून पेपरवर साईन करून घेतलेलं. पण पोलिसांकडे ऑलरेडी 2 केसेस असे होते माझ्यावर. जेव्हा त्यांना स्टेटमेंटसाठी बोलवलं गेलं सगळ्यांना, असे 15 लोक होते ज्यांनी अर्ज केलेलं का आमच्याकडून रिदा रशीदनी असं असं घेतलेलं आहे. पण जेव्हा पोलिसांनी त्यांना बोलवलं, कारण त्यांना सांगितलं गेलेलं तुम लोग साइन करो ये ॲप्लिकेशन पे, आप लोग को म्हाडा में घर दिया जाएगा. त्यांच्या ह्याच्यात आहे काय एका ठाण्याच्या एका ऑफिसमध्ये नेलेलं, उधर साहब भी थे, साहब ने हमसे प्रॉमिस किया था क्या वहाँ पर आपको 5 दिन में घर मिलेगा, लेकिन 8 दिन में उनको घर नहीं मिला. उनको 15 दिन के बाद पोलिसांनी बोलवलं जेव्हा त्यांना, तेव्हा त्यांनी ते खरं खरं स्टेटमेंट दिले. त्याच्यात पण मी जसं बोलले ती आरोपी साईस्ता तिने नेलेलं, म्हणजे कुठल्या पद्धतीने मला त्या टायमाला मी सांगू शकत नाहीये काय काय त्रास झालाय, पण नक्कीच कट रचणारे जितेंद्र सतीश आव्हाड कुठलाच जागा त्यांनी सोडली नव्हती का मी आरोपी बनू कुठल्या कुठल्या केसमध्ये, कसं कसं सगळं काय आहे पोलिसांकडे आहे. तुमच्या वतीने मी पोलिसांना हेच सांगेन, लवकरात लवकर ह्या आरोपींना तुम्ही सजा द्यावी. धन्यवाद.